ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, श्रावणात महादेवाचे दर्शन घेण्यासाठी तसेच अभिषेकासाठी मंदिरात भक्तांची गर्दी असते. या दरम्यान शिवलिंगावर मनोभावे एक लोटा पाणी देखील अर्पित केले तरी महादेव प्रसन्न होऊन आपली इच्छा पूर्ण करतात. तरी आपल्या इच्छेप्रमाणे पदार्थ अर्पित केल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो. तर जाणून घेऊयात महादेवाची कृपा मिळवण्यासाठी पिंडीवर काय अर्पित करावे. या प्रकारे करा अभिषेक. तसं तर महादेवाला जल अर्पित केलं जातं. शिवलिंगावर जल अर्पित करणे याला जलाभिषेक असं म्हणतात. परंतु काही विशेष प्राप्तीसाठी वेगवेगळे द्रव पदार्थ अर्पित करू शकता, जसे गंगाजल, उसाचा रस, दूध, मध इत्यादी. आर्थिक संकटांपासून मुक्तीसाठी काय अर्पित करावे? जर तुम्ही श्रावण महिन्यात आर्थिक संकटापासून मुक्तीसाठी श्रावण महिन्यात पिंडीवर तुम्ही या गोष्टी अर्पित केल्या तर तुम्ही आर्थिक संकटापासून मुक्त होऊ शकता. आर्थिक संकटापासून मुक्ती हवी असल्यास श्रावणात दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीवर मध मिसळलेले पाणी अर्पित करावं. याने आय वाढते आणि आर्थिक स्थिती सुधारते. दुसरी गोष्ट म्हणजे दाम्पत्य जीवनातील समस्येपासून मुक्त होण्यासाठी तर श्रावण महिन्यात तुम्ही काय करायला पाहिजे? वैवाहिक जीवनात कष्ट, कलह असे वातावरण असेल तर महादेवाला मध मिसळलेलं जल अर्पित करावं. नवरा बायकोने सोबत हे काम केल्यास लवकर परिणाम प्राप्त होतो. जर तुम्ही श्रावण महिन्यात जल अर्पित केलं तर नवरा बायकोमधील संवाद हा जास्तीत जास्त होईल आणि त्यांच्यातील वैवाहिक जीवनात काही अडथळे निर्माण झालेले असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी श्रावणात महादेवाचे पूजन दूध आणि खडीसाखरेने करावे. खडीसाखर मिसळून तयार दुधाने महादेवाचा अभिषेक करावा. याने बौद्धिक क्षमता आणि ज्ञान यात वृद्धी होईल. परीक्षेत चांगले परिणाम हाताला येतील. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे विवाहात अडचणी येत असल्यास. मित्रमैत्रिणींनो, विवाहात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात तुम्ही हे नक्की करा, तुम्हाला विवाहात अडचण येणार नाही. आपल्या विवाहात अडचणीत येत असल्यास भक्तांनी प्रत्येक सोमवारी महादेवाला ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. त्यामुळे तुमच्या विवाहातील अडचणी दूर होतील, अडथळे दूर होतील. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात काय करायला पाहिजे? आपल्याला व्यवसायात काही अडथळे येत असतील तर महादेवाची आराधना करून समस्या दूर होऊ शकते. मित्रमैत्रिणींनो, श्रावणात दररोज महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक केल्याने समस्या दूर होतील. दररोज शक्य नसल्यास किमान सोमवारी तरी अभिषेक करावा, नक्की तुम्हाला फायदा होईल आणि त्यात बदल झालेला नक्कीच जाणवेल.
मित्रमैत्रिणींनो, जर तुमच्या विवाहामध्ये अडथळा येत असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नक्की हे करा, तर तुम्हाला तुमच्या विवाहामध्ये अडथळे जाणवणार नाहीत. आणि तसेच विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेसाठी सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जल अर्पित करून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता, त्यामुळे विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होईल. आणि तसेच आर्थिक समस्येसाठी सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने प्रत्येक सोमवारी जर तुम्ही असा अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यातील अडथळे नक्कीच दूर होतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.